नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी मी तुम्हाला पूर्णपणे अपडेट देत आलेलो आहे आणि इथून पुढे देखील देत राहणार आहे. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरतीचा पूर्णपणे अपडेट येऊन बऱ्याच जणांनी बघितलेला आहे. कारण की मी तुम्हाला सांगण्या अगोदर बऱ्याच जणांना माहीत झालेलं असेल की पन्नास टक्के लोकांना देखील माहीत झालेले असेल की पोलीस भरतीची जी पदं आहे ती वीस हजार पदांची जाहिरात जी आहे ते लवकरच येणार आहे. कारण की आपण बघितलेलं आहे की काल परवा पूर्णपणे दोन तीन दिवसात असा पूर्णपणे बातम्या येत गेलेल्या आहेत, पूर्णपणे नोटीस येत गेलेल्या आहेत, पूर्णपणे परिपत्रक आलेले आहेत. ते आधी मी तुम्हाला पाठीमागच्या आठवण करून देतो मित्रांनो. तर पंधरा सप्टेंबरपासून पोलीस भरती सुरुवात होणार आहे, हे देखील तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे आणि ते सत्यात उतरताना आज दिसत आहे. कारण की ह्याची जी हालचाली आहे ते पटापट चालू झालेली आहेत, पूर्णपणे प्रोसेस जी आहे ते एकदम स्पीड घेतलेला आहे. कारण की पोलीस भरतीला एकदम मोठ्या प्रमाणात गती प्राप्त झालेली आहे आणि बरेच विद्यार्थी ह्याच्यावर लक्ष ठेवून आहेत की सर पोलीस भरती कधी होणार, पोलीस भरती कधी होणार, जाहिरात कधी येणार. मित्रांनो, मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगत आलेलो आहे की पोलीस भरतीची जाहिरात आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि हेच सत्य आहे. कारण ह्याच्यावर ऑगस्ट महिना आता आपल्याला माहीत आहे जून महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हालची झा हालचाली पोलीस भरतीवर दिसून आलेल्या आहेत. आपल्याला रोज रोज वारंवार आपण माहिती बघत आलेलो आहोत की पोलीस भरतीची नवीन परिपत्रक येत आहे, कुठं नोटीस येते न्यायालयाने आदेश दिलेले आहेत, परत गृह मंत्रालयाचे आदेश आलेले आहेत, पूर्णपणे पोलीस भरती करा, कुठं ग्राउंडची तयारी चालू आहे. म्हणजे बरेच जण पूर्णपणे आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत आणि हेच करत असताना ऑगस्ट महिना आपल्याला माहिती आहे की लवकरच उजडणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ते बघायला मिळणार. आता आपल्या मनामध्ये संशय होता की मित्रांनो पंधरा हजार निघणार का दहा हजार निघणार का वीस हजार निघणार. हे जे पद जे आहे ते मित्रांनो कमीत कमी पंधरा हजारच्या पुढेच शंभर टक्के निघण्याची शक्यता आहे. आता जर आपण बघितलंय तर का कोण म्हणतं वीस हजार पदं निघणार, कोण म्हणतंय, पण जर रिसर्च प्रोफेसर पूर्णपणे प्रॉपर जे आपल्यापर्यंत माहिती आहे ते एकदम वीस हजार पदांची ब भरती जी आहे ते पूर्णपणे कंप्लीट करण्याआधी त्याआधी दहा हजार पदे पंधरा हजार पदे ह्याच्यामध्ये संभ्रम आहे. पण ही जी भरती रिसर आहे ते वीस हजार पदांची भरती आहे मित्रांनो, हे देखील लक्षात असणे गरजेचे आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वीस हजार पदाचे काही घेणं देणं नाही, जागा कितीही असू द्या, आपलं एक पद जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि ह्या पदासाठी आपण लढत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की सरकारी नोकरी मिळवणे आणि ती सत्यात उतरवणे हे अत्यंत कठीण काम आहे आणि ह्याच कामासाठी आपण व्यस्त राहणे गरजेचे आहे. आता बरेच जण म्हणतात की प भरती ह्या दिवशी येणार, त्या दिवशी येणार. आता पूर्णपणे परिपत्रक तर आपण बघत आलेलो आहोत, पूर्णपणे माहिती आपण बघत आलेलो आहोत. कारण की आम्ही एवढं तुम्हाला सांगून जर आमच्यावर विश्वास नसेल तर त्या माणसाचा जगात कुठेही विश्वास नसतो. कारण की आम्ही जी तुम्हाला आतून माहिती सांगतो एकदम तुम्हाला प्रॉपर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि एवढं करून जर बऱ्याच जणांचा विश्वास नसेल, बरेच जण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, हे देखील त्यांच्यासाठी आपलं एकदम सांगणं आहे मित्रांनो. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला पूर्णपणे वेळोवेळी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. कारण की दोन ते तीन दिवस झालं पोलीस भरतीच्या पूर्णपणे सूक्ष्म हालचाली आपण लक्ष ठेवून आहेत, पूर्णपणे नवीन जी आर येतात, पूर्णपणे परिपत्रक आता आपण काल परवा बघितलेलं आहे. कालच पेपरला बातमी आलेली आहे की पोलीस भरतीला हालचालीला वेग येणार. म्हणजे पूर्णपणे माहिती जी आहे ते आता ब मीडियावाले काय असतं आपलं की आपला टी आर पी वाढवण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये वाढवून देखील दिलेलं असतं. पण त्याआधी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो की आपल्याला जी भरतीची प्रक्रिया आहे ती पंधरा सप्टेंबरपासून चालू होणार, पण त्याच्या आधी आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये जाहिरात येणार हे देखील आपल्याला माहीत आहे. आता डॉक्युमेंटमध्ये काय काय लागतं हे देखील तुम्हाला सांगणार मित्रांनो. आता बरेच जणांना असं आहे की पोलीस भरती येणार मग आपण कागदपत्र काढू परत किंवा अशा बऱ्याच जणांची समस्या आहेत. पण ज्यांचं जे ओपनवाले नाहीत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती मित्रांनो. ज्यांचे कास्ट ओपन नाही त्यांनासाठी, ज्यांची S T S C O B C O S C B C इतर V G A N T D N T C N T B या कुठल्याही कास्ट जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र नसेल तर तुमचा कुठलाही उपयोग होणार नाही, हे देखील महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही नॉन क्रिमिनल काढलं नसेल तर आताच काढून घ्या मित्रांनो, नाहीतर तुम्हाला ओपनमधनं फॉर्म भरावा लागेल, हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. आणि नॉन क्रिमिनल काढण्यासाठी कमीत कमी एक महिन्याचा अवधी लागतो, हे देखील तुम्हाला सांगत आहे. नॉन क्रिमिनलसाठी पूर्णपणे तर आपण जेव्हा आपण ऑफिशियल जी आर असतो त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की नॉन क्रिमिनल काढण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागतो. त्या ऑफिसमधनं सही मिळावं लागते, बऱ्याच भानगडी आहेत, तहसीलदाराची सही मिळावं लागते, उत्पन्न दाखला काढावा लागतो. आणि ह्या प्रोसेस पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अत्यंत जो वेळ आहे तो अत्यंत मोलाचा आहे आणि त्या वेळामध्ये आपण काढून घेणे गरजेचे आहे. एक महिन्याचा अवधी आहे, ह्याच्यामध्ये आपण काढून घेणे गरजेचे आहे. जर आपल्याला तिथं पोलीस भरती वेळेस सुद्धा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जर मागितलं किंवा फॉर्म भरताना नॉन नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मागितलं जर तुमच्याकडे नसलं तर तुम्हाला ओपनबंद फॉर्म भरावा लागतो. ह्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे, ह्याच्यामुळे तुमचा कुठलाही कास्टचा उपयोग होणार नाही आणि आरक्षणाचा कुठलाही उपयोग होणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्यासाठीच आज आपला व्हिडिओ आहे, कारण की जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल तर आताच जागे व्हा, तुम्ही आताच काढून उठा, कारण की लोक लग्नाला निघून गेल्यानंतर परत वराडात बसून जमत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे, जेव्हाच आपल्याला आमंत्रण आलं आहे, जेव्हाच लोकांनी टाईम असेल तेव्हा तिथे जाऊन बसणे गरजेचे आहे, नाहीतर वराड निघून झाले मग आम्ही गाडीवर जातो असं भानगड करू नका. तुम्हाला जर खरंच पोलीस भरती होत असेल तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये नॉन क्रिमिनल जर तुम्ही इतर कास्टचे असाल तर काढायला, जर ओपन असाल तर तुम्हाला कुठल्याही नॉन क्रिमिनलची गरज नाही, तुम्ही ओपनमधून डायरेक्ट फॉर्म भरू शकता, हे देखील महत्त्वाचं आहे. आता सांगण्याचा उद्देश असा आहे की ह्या कागदपत्रामुळे बरेच विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत, ह्याचं पूर्णपणे उदाहरण आपल्यापर्यंत आहेत पूर्णपणे. आणि बरेच जणांना त्याचा पश्चाताप देखील होत आहे की जर आपल्याकडे कागदपत्र वेळची वेळ नसेल तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये ताप होणार आहे. आता विषय असा आहे की बरेच जणांकडे बारावीचं मार्क लिस्ट असतं पण सनद नसते आणि प्रमाणपत्र असतं तर मार्क लिस्ट, अशा प्रकारे भानगडी असतात. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे, जर कुठलंही प्रत्येक कागदपत्र दहावी बारावीचं मार्कलिस्ट प्रमाणपत्र हे देखील आपल्याकडे असणे गरजेचे आहे. बारावीचं मार्कलिस्ट प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे रहिवासी दाखला असणे गरजेचे आहे. त्यानंतर आपलं आधार कार्ड पॅन कार्ड आपल्या जागेवर आहे का नाही बघणे गरजेचे आहे, कारण की बरेच विद्यार्थी ताण लागल्यावर आडखांदाची सवय असते बरेच जणांना, ते देखील तुम्हाला सांगत आहे. आपल्याकडे सही अपलोड फोटो पूर्णपणे असणे गरजेचे आहे. ह्याच्यावर तुम्हाला कुठल्याही भरतीमध्ये प्रक्रियेमध्ये फॉर्म भरताना कुठलाही अडचण येणार नाही. आणि ही तुम्हाला सांगण्याची माहिती की तुम्हाला अशी कुठ कोणच माहिती सांगत नाही, ती तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर माहिती तुम्हाला जे मनातले प्रश्न एकदम मिटवण्याचा प्रयत्न मी करतोय. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता आणखीन तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त तुम आपल्याला तुमच्या मदतीची गरज आहे मित्रांनो. तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि मी तुम्हाला एकदम मोठ्या प्रमाणात माहिती देखील सांगणार आहे. आणि पोलीस भरती तुम्हाला पूर्णपणे प्रोसेस दाखवणार आहे, कशा प्रकारे पोलीस भरती असतो. जेव्हा तुमची भरती असते त्यावेळेस आम्ही ग्राउंडवर तिथं उपस्थित असतो, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आत्ता माझे यूट्यूब चॅनल जर तुम्ही किंमत कळत नसेल, पण तुम्हाला भविष्यात कळणार आहे. जेव्हा तुम्ही भरती प्रक्रियेला कुठल्या जिल्ह्यात जाल, तुम्ही जर पुणे जिल्ह्याला आला तर तुम्हाला शंभर टक्के मी तिथं दिसणार, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही कुठलीही तुम्हाला आर्थिक मदत लागू द्या, कुठलीही काय लागू द्या, त्याच्यामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. माझे पूर्णपणे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे, हे देखील लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगितलं नॉन क्रिमिनल बरेच मी स्वतः बघितलेले विद्यार्थी बाहेर निघताना ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही तिथं आल्यावर कशा प्रकारे कारणं सांगतात हे देखील आपल्याला माहीत आहे. सर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही आणि कास्ट तर वेगळी लावलेली असते, नॉन क्रिमिनल नसतं. मग त्याच्यानुसार तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना किंवा तिथंच भरती प्रक्रियेमध्ये आतमध्ये प्रवेश देतानाच कागदपत्र तपासणी करतानाच त्यातला तिथनं बाहेर काढलं जातं. अशा प्रकारे बऱ्याच घटना घडलेल्या आहेत हे मी तुम्हाला सांगत आहे. आणि पूर्णपणे गोष्टीचे जे आपल्याकडे पूर्णपणे जे डॉक्युमेंट आहेत त्याच्या कमीत कमी पाच ते दहा झेरॉक्स आताच काढून ठेवा, आतापासूनच काढायला सुरुवात करा. कारण की तुम्ही आतापासूनच बंच करून ठेवला तर तुम्हाला शंभर टक्के पोलीस भरती वेळेस कुठलीही पळापळी करायची गरज लागत नाही. कारण विद्यार्थी असं करतात, तिथं जर जेव्हा आपल्याला भरती प्रक्रियेसाठी बोलवलं जातं पहाटेच्या वेळेस पाचच्या वेळेस एकत्र बसवलं जातं आणि त्या बसवल्यानंतर परत विद्यार्थ्यांना वाटतं की कलर प्रिंटच नाही किंवा झेरॉक्सच नाही, आधार कार्ड झेरॉक्स नाही, पॅन कार्ड झेरॉक्स नाही किंवा माझं आधार कार्ड घरी राहिले मग मी तिथं ऑनलाईन प्रिंट काढून आणतो, कलर प्रिंटच, अशा प्रकारे भानगडी होत असतात. तुम्हाला अनुभव आलेला आहे, तुम्ही देखील त्या भानगडी केल्या असतील. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी ग्राउंडला देखील लेट पोचलेले आहेत. बऱ्याच जणांचं कुठलं डॉक्युमेंट राहिलं किंवा काय कुठलंही तुमचं डॉक्युमेंट आता तपासणी करा. आता माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आपापली फाईल चेक करायची आणि त्यामध्ये आपल्याला जर स्वतःला वाटत असेल अंतःकरणातून की बाबा मला पोलीस भरती व्हायचं आहे तर माझे कागदपत्र माझे नीट आहेत का बघणे गरजेचे आहे. पूर्णपणे प्रोसेस जर आपले कुठे डॉक्युमेंट अडकले असतील तर आता जाऊन कॉलेज काढून आणा. जर तुम्ही कुठं कॉलेजला शिक्षण घेत असाल तर तुमचं कुठं कुठलंही तुमचं डॉक्युमेंट अडकलं असेल तर ते घेऊन या. जर तुम्ही कुठल्या कॉलेजला असाल तर तुम्ही तिथे ॲडमिशन चालू असेल तर तुम्ही बोनाफाईट घेऊन या. पूर्णपणे प्रोसेस जे आहे ते आपले प्रॉपर असणे गरजेचे आहे, तेव्हा तुम्हाला ह्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये आता मी तुम्हाला सांगत आहे ते फालतू वाटत असेल पण तुम्हाला ह्याचं महत्त्व जे भरतीला गेल्यानंतर कळणार आहे. कारण की ज्याचं जळतं त्यालाच कळतं हे देखील म्हण आहे. आणि जे जेव्हा तुम्ही तिथं जाणार तेव्हा तुमची तिथं लायकी कळणार. तेव्हा तुम्हाला सांगत आहे की बाबा नो आताच सावध व्हा, कारण की परत सावध होऊन जमत नाही, हे देखील तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे. आता भरतीचे अपडेट तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे भरती होणार आहे आणि भरतीमध्ये कशा प्रकारे आपल्याला लेखी परीक्षा तयारी करायची, मी चॅनल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला भरतीमध्ये बुद्धिमत्तेचा अभ्यास करायचा आहे, ते बुद्धिमत्ता स्वतःची बुद्धिमत्ता वाढवणे गरजेचे आहे. आणि आता बरेच जण काय करतात की आम्ही क्लास लावला आहे किंवा अकॅडमी लावली तर आम्हाला काही कोणाचा व्हिडिओ बघण्याची गरज नाही. पण मित्रांनो तुम्हाला अकॅडमी अकॅडमीवाले जेवढे तुम्हाला सांगत नाही तेवढे आम्ही तुम्हाला प्रॉपर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण की अकॅडमीवाल्याचा तो धंदा झालेला आहे. कारण की हा एवढे विद्यार्थी गोळा करणे, एवढे पैसे कमवणे ह्यांचं उद्दिष्ट झालेलं आहे. कारण की तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, तर एवढ्या अकॅडमीला तीनशे तीनशे विद्यार्थी आहेत, त्यातील एका अकॅडमीतील कमीत कमी दहा तरी विद्यार्थी एखाद्या अकॅडमीची भरती होतात का, हे देखील आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. किंवा कमीत कमी एक ते दोन मुलं भरती झालेली असतात, त्यांचाच बॅनर लावतात, त्यांचाच व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं ही अकॅडमी लय भारी, त्याला आपण प्रवाहाच्या प्रवाहात वाहत जातो. पण असं न करता स्वतः जर तयारी केली, कुठल्याही घरच्यांचा पैसे नाही घालवता तुम्ही तुम्ही एखाद्या क्लास लावला, अकॅडमीला राहण्याचे फायदे तोटे आहेत पण ते स्वतःवर राहून अवलंबून आहेत. जर तुम्ही प्रॉपर तयारी केली तर तुम्हाला त्याचे फायदा होत असतात, पण जर तुम्ही टाईमपास म्हणून अकॅडमीला गेला असता तर तुम्हाला त्याचे नुकसानच आहे, हे देखील लक्षात घ्या. तुम्ही जर वैयक्तिक तयारी करणार असाल तर तुम्ही शंभर टक्के वैयक्तिक तयारी करूनच पोलीस भरतीला सामोरे यावे, हे माझं म्हणणं आहे. कारण की आणि पोलीस भरतीच्या मना विषयी बरेच जणांच्या मनात ब भीती असते की भरतीला गेल्यानंतर इथून विद्यार्थी कॉन्फिडन्समध्ये जातात, पण भरतीला गेल्यानंतर बऱ्याच जणांचा कॉन्फिडन्स जो आहे तो लो होतो आणि हाच कॉन्फिडन्स लो होऊ नये म्हणून मी तुम्हाला माहिती सांगत आहे मित्रांनो. कुठल्याही मनामध्ये शंका आली नाही, कारण की तिथं काय भरती गेल्यामध्ये काय कुठं कोण तुम्हाला मारहाण करत नाहीत किंवा काय करत नाही. तुमचं तुम्हाला जी येतं आहे तिथे तुम्हाला दाखवायचं आहे, कारण की आपली स्पर्धा जी आहे ती लोकांशी नाही, आपली स्पर्धा जी आहे ती स्वतःशी आहे. म्हणजे स्वतः तिथं प्रोप आपण अपडेट व्हायचं आहे, स्वतः आपण तिथं प्रत्यक्ष करायचं आहे, म्हणजे आपण आपलं स्वतःलाच पळायचं. आपल्या आपली जर आयुष्याची पा कायमची भाकरी बांधायची असेल तर तुम्हाला तिथे पळावंच लागेल आणि ते ते पळताना मनामध्ये भीती कुठली बाळगायची नाही किंवा कोण कोणाचाही मनामध्ये शंका आणायची नाही किंवा काय होईल, माझं भरती होईल का नाही. हा जर तुम्ही जर अशा प्रकारे भीती जर बाळगत असाल तर तुमचा शंभर टक्के कॉन्फिडन्स लो होतो आणि तोच कॉन्फिडन्स लो होऊ नये म्हणून आपण स्वतः स्वतःसाठी पळतोय. कारण की इतर शंभर मीटरची रेस लावल्यानंतर की कोण माझ्या पुढे जाईल किंवा मी मागं राहील का, असे भावना मनात ठेवायची नाही. आपण जीव तोडून पळायचं आहे, जे आपण जेवढं पळलं तेवढं आपला मार्क तिथं वाढणार आहे किंवा इतर कोण जिंकणार नाही, तिथं कोण काय होणार नाही, असा विषय आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही मनामध्ये भानगड घेऊ नका आणि त्याच्यासाठी तुम्हाला आज पूर्णपणे अपडेट दिलेली आहे. आणि तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला रात्री आपल्या चॅनल एक व्हिडिओ येणार आहे, तुम्हाला गणितासंदर्भात अत्यंत महत्त्वाची ट्रिक्स सांगणार आहे आणि ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हात जोडून विनंती आहे मित्रांनो की आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.